एरंड. एरंडीच्या पानाचे अनेक फायदे आहेत. सांधेदुखी, पाठदुखी, बद्धकोष्ठता आणि त्वचेच्या समस्यासाठी उपयुक्त आहेत. ते सूज कमी करण्यास, वेदना कमी करण्यास व शरीराला थंडावा देण्यास मदत करतात. एरंड हे झाड साधारणतः दोन ते चार मीटरपर्यंत उंच वाढणारे असते. हे झाड रानटी अवस्थेत आढळते, तसेच याची शेतात लागवड केली जाते. याची पाने, बिया, मूळ आणि तेल यांचा औषधी उपयोग केला जातो. पाने हिरवट तांबड्या रंगाची, बोटाप्रमाणे लांब आणि टोकदार असतात. एरंड एक उत्कृष्ट रसायन असून हृदयासाठी लाभकारक आहे. हे उष्ण, पचण्यास हलके, स्निग्ध व जठराग्नी, स्मृती व मेधा, कांती, बल, वीर्य आणि आयुष्य वाढवणारे आहे. एरंडेलात सुंठ टाकून गरम करून सांध्यावर सूज नसल्यास मालिश करावे. बडीशेप व सुंठीचा काढ्यात एरंडेल टाकून प्यावे आणि एरंडाच्या पानाचा शेक करावा. सामान्य वातरोगासाठीही हाच उपचार करावा.